जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्व कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आताची क्षणाची अंदाज बातमी आहे. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भाववाढीचा निर्णय घेतलेला आहे. भा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितले आहे, सर्व कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल एवढा एवढा भाव वाढवून देण्यात येत आहे. आता नेमकी भाव किती वाढला आहे सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या सोयाबीनचे भाव प्रति क्विंटल चार हजार ते चार हजार दोनशेपर्यंत चालू आहेत व कापसाचे भाव सात हजार शंभर ते सात हजार दोनशेपर्यंत चालू आहे. पण सरकारने सांगितले होते की आपले सोयाबीन व कापसाचे म्हणजे कापसाला हमी भाव सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे देण्यात आलेला आहे. परंतु तरी पण आपल्या कापसाला भाव सात हजार दोनशे ते सात हजार तीनशेपर्यंत भेटत आहे. आता यामध्ये तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता राहिला विषय भाववाढीचा, प्रति क्विंटल भाव कितीने वाढणार? तर शेतकरी मित्रांनो, भाव वाढायचे चान्सेस जास्त आहेत. पुढच्या महिन्यापर्यंत कापसाचे व सोयाबीनचे भाव अतिशय वाढू शकतात. हो, कापसाचे भाव आठ हजार ते नऊ हजारपर्यंत जाऊ शकतात व सोयाबीनचे भावसुद्धा पाच हजार ते सहा हजारपर्यंत जाऊ शकतात. दोन हजार रुपयाप्रमाणे कापसाचे व सोयाबीनचे भाव वाढण्याची दाट शक्यता आहे. आता ज्या पण शेतकऱ्याकडे सोयाबीन व कापूस असेल त्यांना जर या भावामध्ये सध्या परवडत असेल तर त्यांनी देऊ शकता, जर नसेल परवडत तर त्यांनी ठेवू शकता. परंतु येत्या एक महिन्यामध्ये भाव वाढण्याची शक्यता दाट आहे. आता समजा सात हजार शंभर चालू आहे ना, आठ हजार शंभर ते नऊ हजारपर्यंत कापूस जाण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला ह्या भावामध्ये परवडत असेल तर तुम्ही तुम्ही बिनधास्त कापूस देऊ शकता, जर नसेल परवडत तर तुम्ही ठेवू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.